नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागांमध्ये, ज्या ठिकाणी आपण भारतीय रेल्वे अंतर्गत जी NTPC भरती निघालेली आहे त्या भरतीकरिता आपण रेग्युलर GKचे प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. ऑलमोस्ट 90% आपले GKचे प्रश्न कव्हर झालेले आहेत किंवा जो काही सिलेबस आहे त्यातले टॉप टॉप लेवलचे आपण GKचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जवळपास 61 भाग अपलोड करण्यात आलेले आहेत. तर 61 भागामध्ये जवळपास 610 म्हणजे दररोज 10-10 PYQ असतात आणि त्या 10-10 PYQला आपण 5-5 क्वेश्चन ॲड करत असतो. म्हणजेच विचार जर केलात तर किती 3050 क्वेश्चन आपण या ठिकाणी PYQचे पाहिलेले आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक व्यवस्थित सगळे भाग पाहून घ्या आणि जे अदर भाग आहेत त्याचेसुद्धा येत जातील लेक्चर, त्याकरिता अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांना कुणाला झालेल्या भागांची PDF आणि त्यासोबत जे काही यूट्यूबला नाही आहे म्हणजेच जो गणित आणि बुद्धिमत्तेचा भाग, तर तशा पद्धतीच्या प्रश्नांच्या प्रॅक्टिससाठी आमच्या टीमनं क्वेश्चन पेपर बनवलेला आहे. ज्यांना कुणाला हवे असतील ते माझ्याकडून खरेदी करून घ्या आणि सगळ्यात अगोदर study with Guru या आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून घ्या. पहा काय म्हणतो पहिला प्रश्न, भगवान बुद्धांच्या जीवनास किंवा जीवनाशी संबंधित असलेले महाबोधी मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर भगवान बुद्धांचा जो काही इतिहास आहे आपण पाहिलं, त्यांचा जन्म लुंबिनीमध्ये झालेला आहे, त्यासोबत कधी झाला, त्यांची जी त्रिपिटक नावाचा ग्रंथ आहे, जे महत्त्वाचे महत्त्वाचे ग्रंथ आहेत ते आपण सगळं कव्हर केलेलं आहे. तर हे महाबोधी मंदिर कुठं आहे? बिहारमध्ये पटना या ठिकाणी, म्हणजेच जवळपास या एरियामध्ये आहे. आता लक्षात असू द्या, हे महाबोधी मंदिर याला काय म्हणतात? बौद्धगया सुद्धा म्हणतात बरं, लक्षात असू द्या. याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजन असतात. तर बौद्धगया त्याला म्हणतात महाबोधी, किंवा या ठिकाणी बोधिवृक्ष आहे, ज्ञानाचं ठिकाण, ज्यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती त्यांना झालेली होती ते ठिकाण म्हणजेच बौद्धगया आहे. जर काही डाऊट असेल किंवा कुठं चुकत असेल नक्की निदर्शनास आणून द्या मित्रांनो. तर त्यानंतर आता भगवान बुद्धांच्या बाबतीत आपण एक महत्त्वाचे महत्त्वाचे ठिकाणं, पवित्र स्थळे पाहूयात. तर यांच्या जीवनाशी संबंधित चार पवित्र पवित्र स्थळे आहेत, जे की सर्वप्रथम त्यांचं जन्मस्थान कुठं आहे? लुंबिवनीला, लुंबिनी लुंबिनी लुंबिनी. त्यानंतर ज्ञानप्राप्तीचं ठिकाण बौद्धगया पटना या ठिकाणी आहे. त्यानंतर पहिलं प्रवचन कुठं झालं त्यांचं? तर सारनाथला झालं. हे सुद्धा त्यांचं काय आहे? पवित्र स्थळ आहे. आणि त्यानंतर त्यांचं निधन, निधन कोणत्या ठिकाणी झालं? तर लक्षात असू द्या, त्यांचं निधन झालं कुसीनारा या ठिकाणी. आणि हे सुद्धा बौद्ध धर्मांचं पवित्र स्थळ आहे. तर हे चार स्थळं लक्षात ठेवा, यांच्यावर रिसर्च करा. त्यासोबत पुढचा प्रश्न काय म्हणतो, 2004मध्ये नासाने डॅश ग्रहाच्या अभ्यासासाठी मॅसेंजर स्पेसक्राफ्ट हे नावाचं अवकाशयान अवकाशात सोडलं. तर ते कोणत्या ग्रहाच्या केस स्टडीसाठी होतं? तर ते होतं बुध या ग्रहाच्या स्टडीसाठी किंवा अभ्यासासाठी हे मॅसेंजर स्पेसक्राफ्ट नावाचं अवकाशामध्ये सोडण्यात आलेलं आहे. तर लक्षात असू द्या, हे कधी सोडण्यात आलं? तर हे आहे 3 ऑगस्ट 2004मध्ये. आता जे चंद्रयान वगैरे आहेत त्या चंद्रयानची तुम्ही माहिती काढून घ्या. तर 3 ऑगस्ट 2004 रोजी हे सोडण्यात आलं आणि हे या बुध ग्रहाच्या कक्षेमध्ये कधी प्रवेश करण्यात आलं? तर तो कक्षेमध्ये पोहोचला 18 मार्च 2011मध्ये. हे असं कालावधी आहे. हे स्पेसिफिक डेट वगैरे विचारण्यात येणार नाही, परंतु ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला 100% दिसतील. त्यामुळे जास्तीत जास्त प्रिव्हियसचे पहा. त्यानंतर माउंट ST Helen हे जे सक्रिय ज्वालामुखी आहे ते कोणत्या देशात आहे? तर माउंट ST Helen जे आहे ते अमेरिका या देशामध्ये असलेलं एक सक्रिय ज्वालामुखी आहे, जे की वॉशिंग्टन स्टेटमध्ये आहे. वॉशिंग्टन इथं आहे, लिहून घ्या. त्यानंतर अजून जरी विचार केला, आपल्या भारतामध्ये एकमेव असं सक्रिय ज्वालामुखी आहे ज्याचं नाव आहे बैरन. बैरन द्वीप म्हणा, बेट म्हणा, हे द्वीप या नावाचा ज्वालामुखी आपल्या भारतामध्ये सक्रिय आहे, जे की बंगाल खाडीमध्ये आहे बरं. नोट डाऊन करून घ्या, बंगाल खाडी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घेत जा, कारण का तुम्हाला आम्ही जसं नवीन भाग अपलोड करू तो तुम्हाला मिळणार नाही जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि अशा या सिरीजचा तुम्हाला वाट भेटणार नाही. ही जी तयारी चालू आहे त्यापासून तुम्ही दूर राहता, तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आता हे पाहिलं, आता जगातलं सगळ्यात उंच उंच जर विचार केला, उंच ज्वालामुखी कोणतं आहे तर ते आहे ओजोस. हे सगळे तुम्हाला मी खूपदा म्हटलो, युनिक गोष्टींचा काय करा म्हटलो, शोध घ्या म्हटलो, आणि त्या गोष्टींवर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा, खूपदा म्हणतोय मी. आता पहा, ओजोस डेल सलाडो नावाचं सर्वात उंच असलेलं सक्रिय ज्वालामुखी आहे, याचं नाव आणि हे कुठं आहे असा प्रश्न आला तर अर्जेंटिनाला या देशांच्या सीमेवर आहे. अजून एक देश आहे, ते तुम्ही रिसर्च करा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, जू लोकांचा धार्मिक ग्रंथ कोणता आहे? तर जू लोकांचा जो धार्मिक ग्रंथ आहे तो तोराह आहे. आता लक्षात असू द्या, जू लोकांचा धार्मिक ग्रंथ जो आहे तो तीन ग्रंथांपासून बनलेला आहे, जो की पहिला तोराह आहे, प्लस दुसरा जर विचार केला तर कोणता आहे, नेविम नावाचा आहे, आणि त्याच्यामध्ये अजून तिसरा भाग कोणता आहे, केतुविम या नावाचा आहे. तर या तीन ग्रंथांपासून किंवा हे तीनही ग्रंथ या जू लोकांच्या महत्त्वाचे ग्रंथ आहेत. आणि अजून लक्षात ठेवा, या तिघांपासून एकच ग्रंथ बनण्यात येतो, तो आहे तनाक नावाचा. हा यांचा एक परिपूर्ण असलेला काय आहे, धार्मिक ग्रंथ आहे. त्यानंतर हे त्रिपिटक आपण पाहिलेलं होतं, बौद्ध धर्मांचा काय आहे, पवित्र ग्रंथ आहे. गुरुग्रंथ साहिबा हे जर आपण पाहिलं तर शिखांचा आहे. तर हे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर इस्लाम धर्माचा जर विचार केला तर तो आहे कुराण. आणि त्यानंतर हिंदू धर्मात असा पवित्र ग्रंथ म्हणजे खूप सारे आहेत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत कन्फ्युजन आहे किंवा त्यांचं असं एक विशिष्ट असं पवित्र ग्रंथ कोणतंही नाही, खूप सारे आहेत, त्यामुळे त्यावर थोडं पहा. तर लक्षात असू द्या. आणि अजून एक ॲड करा, सगळ्यात जास्त जू समाजाचे लोक कोणत्या देशामध्ये आहेत असाही प्रश्न तुम्हाला खूपदा दिसेल. तर तो बहुतेक देश कोणता आहे नक्की कमेंट करा. आणि अजून एक लक्षात असू द्या, या जू लोकांच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात हा सुद्धा प्रश्न खूपदा मी पाहिलेला आहे परीक्षेमध्ये बरं. तर त्यांच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, सिनेगॉग हे त्याला नाव आहे. तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर अभिनव भारत हे बहुतेक रिपीट झालं. आता काय आम्ही ॲनालिसिस करत आहोत प्रश्नपत्रिकेचे, त्याच्यामध्ये काही काही प्रश्न रिपीट होतात, काही काही म्हणजे ऑलमोस्ट खूप सारे होतात, परंतु आमच्याकडून बाय मिस्टेक कसं होतं की काही काही आपण सोडवलेले प्रश्नसुद्धा या ठिकाणी घेत असतो. तर हे याचं उत्तर विनायक दामोदर सावरकर किंवा विनायक सावरकरांनी या अभिनव भारत सोसायटीची स्थापना केलेली आहे. बाकी सगळ्यांची माहिती वगैरे पाहिलेली आहे. भगतसिंगांबद्दल सुद्धा आपला इतिहास आलेला आहे, परंतु आपण not cover केलेलं नसलेलं कोणतं आहे तर 1926मध्ये त्यांनी काय केली, नौजवान भारत सभेची काय केली, स्थापना केलेली आहे. नौजवान भारत सभा याची त्यांनी काय केली, स्थापना केलेली आहे. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर काय म्हटलं, खालीलपैकी कार्बन निगेटिव्ह बनणारा पहिला देश कोणता आहे? तर तो म्हणजे भूतान. हा जो देश आहे तो कार्बन निगेटिव्ह बनलेला आहे. हे त्या म्हणजे जवळपास हा जो क्वेश्चन पेपर आहे तो जवळपास ऑलमोस्ट 2016चा आहे, त्यावेळीचं हे करंट अफेअर आहे. त्यानंतर काय म्हणतो प्रश्न, भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर जो काही 1857चा शिपाई बंड म्हणा, त्यावेळी जे आहे ते कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग हे होते, लक्षात असू द्या. आता लॉर्ड हे हार्डिंग, सॉरी हे हेस्टिंग लक्षात ठेवा, हे हार्डिंग नाही हेस्टिंग लक्षात, हेही आहेत आणि हे हेस्टिंग सुद्धा आहेत बरं. तर हे हेस्टिंग जे होते ते पहिले काय होते? बंगाल प्रांताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक ॲड करा, भारत स्वतंत्र झाला किंवा स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल किंवा भारतीय असलेले पहिले गव्हर्नर जनरल आणि शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर सी राजगोपालचारी. नोट डाऊन करून घ्या. आणि याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजन आहेत बरं. आता लक्षात असू द्या, हे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल हेच होते आणि शेवटचे सुद्धा भारतीय गव्हर्नर जनरल हेच होते, लक्षात असू द्या. आणि अजून एक ॲड करायचं झालं तर पहिले इंग्रज म्हणजे इंग्रज प्रशासनातील पहिले गव्हर्नर कोण होते? तर त्याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल, लॉर्ड विल्यम बेंटिक हे जे होते ते पहिले इंग्रज गव्हर्नर जनरल आपल्या भारताचे होते. तर आशा करतो डाऊट क्लिअर झाला असेल गव्हर्नर जनरलच्या बाबतीत. त्यानंतर काय म्हटलं, रेशीम उत्पादनाची उत्पत्ती कोणत्या देशात झालेली आहे? तर रेशीम उत्पादनाची जी उत्पत्ती आहे ती झाली चीनमध्ये. आता चीनमध्ये कागदाचा सुद्धा शोध लागलेला आहे बरं, कागदाचा शोध या देशामध्ये लागलेला आहे. आणि हा जो कागदाचा शोध आहे तो कोणी लावला? तर हे तत्साई लून या व्यक्तीने लावलेला आहे. थोडंफार हार्ड असतात नावं आणि ते चीनची भिंत वगैरे आपण पाहिलेली आहे बरं, त्याची थोडी हिस्ट्री काढा, कारण का ती जगातील एकमेव युनिक गोष्ट आहे. तुम्हाला जे जे सांगतोय ते तुम्ही फॉलो करा. बेगमपुरी मस्जिद कोणत्या कारकिर्दीत बांधली गेली? तर बेगमपुरी नावाची जी मस्जिद आहे ती जी आहे ती मोहम्मद तुघलक यांनी बांधलेली आहे किंवा त्यांच्या कारकिर्दीखाली त्यांच्या अंडरमध्ये बांधण्यात आलेली महत्त्वाची मस्जिद आहे. आता लक्षात असू द्या, एक जामा मस्जिद सगळ्यांना माहीत असेल, ही आहे दिल्लीला सगळ्यात मोठी मस्जिद. तर हिचं निर्माण कोणी केलं? तर शहाजहानने केलेलं आहे बरं. आणि रिसेंटली आत्ता म्हणजे काय 1-2 वर्षापूर्वी म्हणा, जे अयोध्यामध्ये बाबरी मस्जिद होती तर तिचं निर्माण कोण केलं? तर अयोध्यातील जी बाबरी मस्जिद आहे तर त्या मस्जिदीचं निर्माण केलं होतं बाबरचा सेनापती होता बरं, तो बाबरचा सेनापती, त्याचं नाव होतं, त्याचं नाव I think हां मीर बाकी. थोडं हे पाठांतर करून सगळं तुम्हाला सांगणं थोडं इकडं तिकडं म्हणजे काय, थोडं कन्फ्युजनमध्ये पडत असतो, बट अचूक माहिती आहे. 99% तर मी अचूकच माहिती प्रोव्हाइड करतो, बट समजा 1% जरी डाऊट असला तुम्हाला तरी विचारू शकता, काही हरकत नाही, सगळ्यांना मी रिप्लाय करेन. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की जास्तीत जास्त कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा झाला पाहिजे. बाकी सगळे खूप सारे क्रॅश कोर्स वगैरे चालू आहेत, लुबाडण्याचं काम चालू आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीची तयारी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.